नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. भारतीय जनता पक्षाचे नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब त्यानिमित्तानं सासवडला येत आहेत. आपल्या समेत हवेलीचे तरुण तडफदार उत्साही नेते, पुणे जिल्हा भाजपचे माजी उपाध्यक्ष, हवेलीचे मंडलचे अध्यक्ष संदीपजी हरपळे या ठिकाणी आहेत. संदीपजी, संजयजी जगताप यांचा प्रवेश होतोय. त्यांनी एक विधानसभा निवडणूक जिंकली, आता त्यांचा नुकताच पराभव झाला. ते आता आपल्या सर्व कार्यकर्त्यांसमेत प्रवेश करतायत. आपला काय भारतीय जनता पक्षाला नेमका काय फायदा होईल, तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार. भारतीय जनता पार्टी आज फक्त आपल्या महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर पूर्ण जगामध्ये सर्वात मोठी पार्टी आहे. हिच्यामध्ये अनेक लोक प्रवेश करत आहेत. आपल्या ह्या भागामध्ये ह्या भागाचे माजी आमदार संजयजी जगताप सर यांचा प्रवेश होत आहे. ह्या गोष्टीचा आम्हाला अतिशय आनंद होत आहे, कारण पार्टी वाढवण्याकरता सरांच्या बरोबर कार्य करणारे सुद्धा सर्व कार्यकर्ते आज आमच्या ह्या मोठ्या परिवारामध्ये सामील झालात. त्याचा आम्हाला मनापासून आनंद आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सरांनी या ठिकाणी प्रवेश केल्यामुळे फुरसुंगी उरुदेवाची नगरपालिका असेल, सासवड नगरपालिका असेल किंवा जेजुरी नगरपालिका असेल, ह्या 100% जिंकायची आम्हाला खात्री आहे. सरांचं आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते मनापासून स्वागत करीत आहे.
पक्ष राज्यात आणि देशात सत्तेवर आहे. संजयजी जगताप आल्यानंतर संघटन वाढणार आहे, पक्ष मजबूत होणार आहे, त्याचा विकासावर काय परिणाम होईल?
आपल्या ह्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये सर आल्यानंतर विकासावर निश्चितच परिणाम होईल. पुणे जिल्ह्याचे नेते राहुलदादा कुल असतील, ह्या भागाचे नेते बाबाराजे जाधवराव असतील, हे सर्वजण ह्या ठिकाणी मनापासून वेकांच्या तळागाळातील लोकांच्या समस्येवरती लक्ष देत आहेत. परंतु सरांचा प्रवेश झाल्यामुळे निश्चितपणे ह्या भागाचा विकास जास्त वाढेल, कारण जेवढे व्यक्ती वाढतील, जेवढे नेते वाढतील, तेवढा 100% पक्षाला फायदा होईल आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्याचा 100% फायदा होईल. सरांचं मोठं जाळं आहे, त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून ते बऱ्याच ठिकाणी पोहोचलेले आहेत. ते पक्षात आले त्याबद्दल आम्हाला सर्वांना आनंदच आहे.
मतदार आणि कार्यकर्त्यांना तुम्ही काय काय आवाहन करू इच्छिता?
मतदार आणि कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन करू इच्छितो की आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष आज आपल्या भारत देशाला हा जगामध्ये 4 नंबर आपली GDPवरती घेऊन गेलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये भारत देश 30 ते 35 वर्षामध्ये विकसित देश म्हणून होईल. तर हा विकसित देश करायचा असेल, मोदी साहेबांची स्वप्न पूर्ण करायची असेल तर त्यासाठी भारतातील खेड्यापाड्यातील सर्वसामान्य माणूससुद्धा सुधारला पाहिजे, शेतकरी सुधारला पाहिजे, माझा कामगार सुधारला पाहिजे. ह्या आमच्या नेत्यांच्या भावना आहेत आणि त्या होण्यासाठी ह्या भागातील सर्व नेते, सर्व मतदार ह्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी व्हावं आणि भारतीय जनता पार्टीचं कार्य करावं असं मी आवाहन करत आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांनी नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असेल, सर्वांना भारतीय जनता पार्टीला मतदान करून बहुसंख्येने निवडून द्यावं असं मी आवाहन करतो.
धन्यवाद.